अच्छा, हे चुन्याची मार्किंग आहे.
काढून होती.
अच्छा, दाखवा ना गड्डा, चला ना इकडे. आणि किती एकर शेती केली तुमची रेल्वेमध्ये आणि पैसे किती मिळाले तुम्हाला, निधी किती मिळाला त्याचा? तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांची भरपूर कमेंट येत होती की टनलवर व्हिडिओ बनवा, टनलचा स्टार्टिंग पॉईंट दाखवा. तर मित्रांनो, आपण कळंब ते यवतमाळ दरम्यान येणारा जो एरिया आहे, जवाहरलाल दर्डा एअरपोर्टच्या मागे जे टनल बनणार आहे त्याबद्दल आपण पाहणार आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी स्टार्टिंग पॉईंटसुद्धा त्या टनलचा दाखवणार आहे. त्याचप्रमाणे दारव्हा यवतमाळ जो हायवे आहे त्या हायवेमध्ये जो घाट सेक्शन आहे त्या घाट सेक्शनला पूर्ण कापून रेल्वे लाईन टाकल्या जाणार आहे. तर तो एरिया पण आपण बघ बघणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खोदकाम सुरू आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, यवतमाळ दारव्हा जो हायवे आहे त्या हायवेवरून काही किलोमीटर अंतरावर आल्यावर आपल्याला एक घाट सेक्शन दिसतो आणि त्या घाट सेक्शनच्या बाजूलाच हे पूर्ण खोदकाम सुरू आहे इचोरी या गावाजवळ. आणि आपण पाहू शकता जमीन लेवलपासून जवळपास पन्नास ते साठ फूट खोलीवर हे जे आहे खोदकाम करण्यात येत आहे आणि एवढ्या खोलवर जे आहे हे रेल्वे ट्रॅक टाकण्यात येणार आहे. एक कॉलम, एक कॅनलसारखा आपल्याला या ठिकाणी खोलीकरण करताना एक्सकॅव्हेटर आणि पोकलँड पाहायला मिळतात. तर मित्रांनो, गुगल मॅपच्या सहाय्याने पण मी तुम्हाला घाट सेक्शन दाखवतो की हा रेल्वे मार्ग कशा प्रकारे या ठिकाणावरून जाणार आहे, कारण यवतमाळचा जो घाट आहे तर त्या पूर्ण घाटाला जो आहे अशा प्रकारे पूर्ण कापून यवतमाळपर्यंत हा रेल्वे मार्ग जो आहे तो पोहोचवला जाणार आहे. आणि समोरच्या बाजूला आपण तो घाटाचा एरिया पाहू शकता. या ठिकाणी खोदकाम पूर्ण झालेलं आहे. लवकरच जो वळण रस्ता आहे यवतमाळ दारव्याचा जो घाटाचा वळण रस्ता आहे त्यालासुद्धा कापून अशाच प्रकारे ही रेल्वे लाईन यवतमाळ शहराला जोडली जाणार आहे. आणि यवतमाळ ते नांदेडचा जो भाग आहे तो आर एन व्ही एल म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेडच्या अंतर्गत हे पूर्ण काम करण्यात येत आहे. तर आता आपण हे काम गुगल मॅप लोकेशनवर बघूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता यवतमाळ शहर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे आणि यवतमाळ शहराच्या बाहेरून जो रेल्वे मार्ग गेलेला आहे आणि जो दारव्हा हायवे आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी गुगल मॅपच्या मदतीने दाखवतो. यवतमाळ शहरातून आलेला रस्ता आणि हा यवतमाळ दारव्हा हायवे आहे आणि बाजूलाच आपल्याला रेल्वे लाईनचे खोदकाम दिसून येत आहे अशा प्रकारे. आणि हा जो रस्ता आहे हा घाटामध्ये गेलेला रस्ता आहे आणि हा दारव्हा यवतमाळ घाट आपल्याला समोरच्या बाजूने दिसत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, थोडं खाली आल्यानंतर आपल्याला एक इचोरी नावाचं गाव दिसून येते आणि या इचोरी गावाच्या बाजूलाच हा रेल्वे मार्ग या ठिकाणी अशा प्रकारे यवतमाळकडे गेलेला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जवळपास पन्नास ते साठ फूट खोल बा खोदकाम करण्यात येत आहे आणि हे जे खोदकाम आहे हे अशाच प्रकारे पन्नास ते साठ फूट खोलीमधून हा पूर्ण घाट एरिया क्रॉस करून या ठिकाणी जॉईन करण्यात येत येणार आहे. आणि जो दारव्हा यवतमाळ हायवे आहे त्याला ही रेल्वे लाईन अशा प्रकारे क्रॉ क्रॉस करणार आहे. आणि हा जो पूर्ण एरिया आहे हा आपल्याला अशा प्रकारे दिसून येतो. जे रेड डॉट आपल्याला दिसत आहे आणि येलो डॉट आहे हे दोन्ही एरिया जॉईन करण्यात येणार आहे. तर आता आपण जाऊया टनलच्या एरियाकडे. पायी पायी चालत जावं लागत आहे पूर्ण तुम्हाला बोगद्याचा पॉईंट दाखवण्यासाठी. समोर पूर्ण जंगल आहे. अच्छा, हे चुन्याची मार्किंग आहे, व्हाईट व्हाईट दिसत आहे.
काढून होती. हम्म हम्म.
अच्छा,
तुम्ही ढोरा मोरा ना.
हा हा, हे चुन्याची मार्किंग आहे ना.
हम्म, हे गड्डा.
अच्छा, दाखवा ना गड्डा, चला ना.
हे बघा.
अच्छा, इकडे एक हे आहे मार्किंग आहे ना, हे वाली.
कोणती? हे गोट्याची.
हां, इकडे स्टोन काढलेला आहे एक. अच्छा, इकडे एक मार्किंग आहे आणि येलो पेंट नाही हे केला आहे ना, पिवळा पेंट ना. इकडे एक मार्किंग आहे.
हे ना.
अच्छा, इकडे एक आहे.
आ, तुम्हाला काय का बा गेलते मग.
अच्छा, आणि इकडे मातीचं परीक्षण केलं आहे ना. इकडे गड्डा आहे. अच्छा, इकडे हा जवळपास तीन फूट बाय चार फुटाचा गड्डा केला आहे नाही. आणि या ठिकाणी पाहू शकता समोर पूर्ण जंगल एरिया आहे आणि समोर आपल्याला एक टेकडी दिसत आहे जी जंगलाच्या मागे आपल्याला या ठिकाणी दिसून पडते. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी खड्डा केलेला आहे सॉईल टेस्टिंग करण्यासाठी आणि इथूनच हा पूर्ण जो आहे हा रेल्वे मार्ग जो आहे तो टनल बनणार आहे आणि त्या टेकडीला खोदून जे टनल आहे ते त्या बाजूला निघणार आहे. त्याचप्रमाणे आणखी मी तुम्हाला एक समोर एक पॉईंट दाखवतो या ठिकाणी. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहू शकता येलो कलरचा या ठिकाणी कॉन्क्रीट कॉन्क्रीटचा जो आहे तो स्टोन या ठिकाणी गाडलेला आहे. त्याचप्रमाणे इथे दगडावर सुद्धा या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवला खड्डा खोदलेला होता, आणखी जो चुना टाकलेला या ठिकाणी मार्किंग केलेली आहे तो पण पॉईंट आपण या ठिकाणी बघूया.
तर आपण या ठिकाणी पाहू शकता चुन्याची मार्किंग केलेली आहे. आताच मी जे ढोरं चढणारे या ठिकाणी नागरिक होते त्यांना मी विचारलं, तर त्यांनी सांगितलं की आता जवळपास एक ते दीड महिन्याआधी या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला मार्किंग दिसत आहे आणि हा पूर्ण टेकडी भाग आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. याच टेकडीमधून मित्रांनो जी आहे ते रेल्वे लाईन या ठिकाणी पास होणार आहे. त्यांनी सांगितलं की ही समोर जी टेकडी आहे ही सुद्धा या ठिकाणी खोदण्यात येणार आहे. तर या टनलचा स्टार्टिंग आणि एंडिंग पॉईंट आपण गुगल मॅपच्या मदतीने बघूया. तर चला मित्रांनो, आता आपण गुगल मॅपच्या मदतीने बघूया की हा रेल्वेचा स्टार्टिंग पॉईंट कोणत्या ठिकाणी आहे आणि कोणत्या ठिकाणी हा एंड होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वर्धा नागपूर तुळजापूर हायवे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि बाजूलाच हे बेलोना गाव बसलेलं आहे आणि या गावापासूनच थोडं समोर टेकडी भागाकडे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा पॉईंट मिळतो, जो तुम्हाला मी स्क्रीनशॉट या ठिकाणी शेअर करत आहे. आणि मागे जो तुम्हाला मी लाईव्ह त्या ठिकाणची फुटेज दाखवली हाच तो एरिया आहे. या पॉईंटमधून मित्रांनो रेल्वे लाईन क्रॉस होत आहे आणि हा जो जंगल टेकडी भागाचा एरिया आहे हा उंच भाग आहे, जसं की आपल्याला या समोरच्या फुटेजमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणाहून समोर गेल्यानंतर एक कारली नावाचं गाव आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्या कारली गावाजवळ हा जो रेल्वेचा टनल पॉईंट आहे हा एंड होणार आहे. आणि ॲज पर ऑफिशियल रेकॉर्डनुसार जवाहरलाल दर्डा एअरपोर्टच्या मागच्या बाजूला मित्रांनो हा जो रेल्वेचा स्टार्टिंग पॉईंट आहे हा संपत आहे. आणि कारली गाव जे आहे हे याच जवाहरलाल दर्डा एअरपोर्टच्या मागच्या बाजूला आहे. आणि कारली गावाजवळून मित्रांनो जरा समोर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक्सकॅव्हेशनचं काम झालेलं दिसून येते, ज्या ठिकाणी रेल्वे लाईन ही टर्न होत आहे आणि या बोगद्याच्या एंडिंग पॉईंटकडे येत आहे. बाजूलाच आपल्याला या ठिकाणी तळेगाव रेल्वे स्टेशन दिसून येते. या ठिकाणी आपल्याला तळेगाव दिसून येत आहे आणि या ठिकाणावरूनच ही रेल्वे लाईन क्रॉस झालेली आहे. तर मित्रांनो हा होता टनलचा स्टार्टिंग पॉईंट जो आपण पाहिला. या ठिकाणी एक सॉईल टेस्टिंग झालेली आहे. त्याचप्रमाणे मागच्या बाजूला त्या ठिकाणी काँक्रीटचे स्टोन काढण्यात आलेले आहे मार्किंग करण्यासाठी. आणि मागच्या बाजूला पूर्ण आपण या ठिकाणी पाहू शकता पूर्ण जंगल एरिया आहे. बल बेलोना या गावाजवळून जवळपास दीड किलोमीटर मित्रांनो मी पायी चालत आलेलो आहे. कोणत्याच प्रकारचा रस्ता नव्हता किंवा बाईक पण या ठिकाणी येत नव्हती, त्यामुळे मी गावात बाईक ठेवली आणि जवळपास दीड किलोमीटर या ठिकाणी पायी चालत आलो. व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता हे शेत आहे आणि आपल्यासमोर हे भाऊ उभे आहे, यांची शेती गेलेली आहे आपल्या Wardha Nanded railway प्रोजेक्टमध्ये. तर दादा तुमचं नाव सांगा तुम्ही.
शिवराम तुकाराम खडकी.
शिवराम तुकाराम खडकी या दादांचं नाव आहे. आणि किती एकर शेती केली तुमची रेल्वेमध्ये?
पाऊण एकर गेला आहे.
हे पाऊण एकर शेती केली आहे, म्हणजे एका एकराचे तीन भाग त्यांचे गेलेले आहे. आणि पैसे किती मिळाले तुम्हाला, निधी किती मिळाला त्याचा?
म्हणजे चार लाख अठ्ठावन्न भेटले होते.
तर त्यांना चार लाख अठ्ठावन्न हजार रुपये मिळालेले आहे पूर्ण पावणे एकरासाठी. तर आताच्या रेटच्या हिशोबाने जर पाहिलं तर ते खूप कमी आहे. त्यांना आणखी पैसे मिळायला पाहिजे किंवा बाकीचे शेतकरी आहे त्यांचीसुद्धा शेती गेलेली आहे, तर आणखी निधी त्यांना मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटते का, की आणखी आपल्याला गव्हर्नमेंटकडून निधी निधी भेटला पाहिजे रेल्वेकडून?
आता पैसे
कारण आताचा जो रेट बघितला तो खूप कमी आहे तो.
हो.
शेती किती आहे तुमची पूर्ण?
पूर्ण म्हणजे आता बापाचा आहे चौदा एकर.
वडिलांचे वगैरे पकडून चौदा एकर आहे पूर्ण.
चौदा एकर.
आणि कोणत्या वर्षी भेटले तुम्हाला पैसे वगैरे, यांची निधी किती कधी भेटला? हजार तेरा चौदामध्ये तुम्हाला पैसे मिळाले, पण त्या कमी रेटनं समजा जुन्या रेटनं मिळाले.
हो.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या दादांची शेती या रेल्वे लाईनमध्ये गेलेली आहे त्यांनी सांगितलं की जेव्हा ही मोजणी सुरू होती त्या टायमाला हा कॉन्क्रीट ब्लॉक या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता मार्किंग करण्यासाठी. आणि बाजूलाच ते दादासुद्धा उभे आहेत, त्यांनी पूर्ण माहिती सांगितली आणि या दगडावर सुद्धा काही मार्किंग करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. तर आपल्याला व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.